नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागामध्ये आज आपण आणखीन एक गावरान पालेभाजी बघणार आहोत आणि ती म्हणजे मोहरीच्या पानांची भाजी. तर छान ताज्या ताज्या मोहरीच्या पानांची गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी याची सर कुठल्याच भाजीला नाही बरं का. आणि या मोहरीच्या पानांची जी भाजी आहे शक्यतो आपल्या गावाकडेच भेटते आणि ह्याची भाजी तर खूपच छान होते. आणि आज मी आपल्या चंदगडी पद्धतीनं ही मोहरीच्या पानांची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. जर तुमच्याकडे ही मोहरीच्या पानांची भाजी भेटत असेल तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते. चला तर मग वेळ न लावता ह्या छान पालेभाजीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथं ही भाजी बनवण्यासाठी मी ही मोहरीची भाजी घेतलेली आहे, म्हणजे मोहरीची जी कोवळी फांदी किंवा कोवळी जी भाजी असते ती घेतलेली आहे. तर जेव्हा आपण मोहरी पेरतो त्याच्यानंतर जी कोवळी कोवळी भाजी असते त्याच्यापासून ही भाजी बनवली जाते. तर ही मोहरीच्या पानांची भाजी आईनं शेतातून आणलेली होते आणि काय त्याच वेळी आम्ही गावीसुद्धा आलेलो होतो. म्हटलं आता ही मोहरीची भाजी मिस करायची नाही. तर ही अशा प्रकारे ही मोहरीची भाजी जी होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला बारीक असं आपल्याला चिरूनसुद्धा घ्यायचं आहे. तर ही आपल्या भागामध्ये शेतामध्ये तर ही भाजी भेटतेच, कर्नाटकमध्ये सुद्धा बाजारामध्ये सुद्धा ही भाजी भेटते. तर ही भाजी मी अशा प्रकारे किचनच्या ओट्यावरतीच बारीक अशी चिरून घेतलेली आहे चाकूच्या साहाय्यानं. अगदी बारीक चिरली नाही तरी चालेल, मी थोडी अशी मीडियम साईजची भाजी जी आहे ती चिरून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे ही सर्व मोहरीची जी भाजी आहे मी चिरून घेणार आहे. आता इथं सर्व जी चिरलेली भाजी होती ती मी एका मोठ्या बुट्टीमध्ये म्हणजे बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी ओतायचं आहे. तर आपण भाजी चिरायच्या अगोदरसुद्धा एकदा स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता परत एकदा ह्या भाजीमध्ये पाणी ओतायचं आहे आणि अशा प्रकारे कुस्करून ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पालेभाज्या शक्यतो चिरल्यानंतर धुत नाहीत, पण काही पालेभाज्यामधला तुरटपणा किंवा कडवटपणा घालण्यासाठी अशा प्रकारे चिरल्यानंतर सुद्धा धुवावं लागतं. आणि या मोहरीच्या भाजीमध्ये थोडासा तुरटपणा असतो तो आपल्याला घालवायचा आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे भरपूर सारं पाणी टाकायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे कुस्करून ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे धुवून झाल्यानंतर ह्या भाजीमधलं पूर्ण पाणी जे आहे ते आपल्याला हाताच्या साहाय्याने पिळून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने मी हे पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे, म्हणजेच पिळून घेतलेलं आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला ह्या भाजीमधलं पाणी पिळून काढून टाकायचं आहे. तर आधी आमच्या आजी वगैरे ही मोहरीची भाजी जी आहे ती उकडून त्याची पिळून नंतर बनवायच्या, पण त्या पद्धतीने सुद्धा छान लागते. पण त्याच्यापेक्षा तुम्ही जर अशा प्रकारे थोडीशी धुवून कुस्करून धुवून पिळून जर भाजी केली त्याची चवसुद्धा खूप छान लागते, नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे ही सर्व भाजी मी पाणी निथळून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक 4 ते 5 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त वापरा या भाजीला, खूप छान होते. कमी खात असाल तर कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि 4 ते 5 मिरच्या बारीक चिरूनसुद्धा टाकलेल्या आहेत.
आणि एक 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या ह्याच्यामध्येच टाकलेल्या आहेत. आता याला एक अर्ध्या मिनिटांसाठी आपल्याला गॅसवरती या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपल्या मिरच्या आणि जी लसूण आहे ती थोडीफार आपली फ्राय झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडा जास्त टाकला तरी चालेल. इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता कांद्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि कांदा व्यवस्थित असा आपला फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर आता या कांद्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानं कांदा पटकन भाजला जातो. तर मीठ टाकताना थोडं कमी टाकलं तरी चालेल, कारण ही मोहरीची भाजी जी आहे ती शिजल्यानंतर खूप कमी होते, त्याच्यामुळे मीठ थोडं कमी टाका. जर कमी झालं तर तुम्ही वरूनसुद्धा टाकू शकता. मीठ टाकून कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरीची जी भाजी आहे ती टाकायची आहे. तर सर्व भाजी या फोडणीमध्ये मी टाकून घेतलेली आहे. भाजी टाकून भाजी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. शक्यतो आपण जेव्हा पालेभाज्या बनवतो तेव्हा मीठ आपण थोडं कमीच वापरायचं आहे, कारण शिजल्यानंतर पालेभाज्या थोड्या कमीच होतात शिजून, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. लागलं तर आपण वरूनसुद्धा टाकू शकतो टेस्ट बघून शिजल्यानंतर. तर अशा प्रकारे ही भाजी मी सर्व जी आहे ती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही, कारण भाजीमध्ये बऱ्याच प्रमाणात पाणी आहे. तर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी लो टू मिडियम फ्लेमवरती ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आणि पाहू शकताय एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आणि बघू शकताय शिजल्यानंतर अगदी कमी होते ही भाजी, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच टाका. तर आता आपली भाजी ही मी 5 ते 7 मिनिटांसाठी वाफवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं एक मोठा चमचा होईल इतकं कूट टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तर तरीसुद्धा अशीच ही शेंगदाण्याच्या कुटाशिवाय सुद्धा भाजी खूप छान लागते. तर कूट टाकून मी ह्याच्यावरती परत झाकण ठेवलेलं आहे आणि फक्त 1 मिनिटभरासाठी मी ही भाजी परत वाफवून घेणार आहे. तर 1 मिनिटभरासाठी मी परत ही भाजी वाफवून घेतलेली आहे आणि पाहू शकता छान अशी आपली गावरान चवीची मोहरीच्या पानांची भाजी तयार आहे. तुमच्याकडे जर भेटत असेल नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि गरम गरम भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे आणि तुम्ही जर खाल्लेली असेल तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा नक्की कळवा. तर अशाच माझ्या छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.